कवठेमहांकाळ कोकळे येथील एका पट्ट्याने सर्वच विषयात मिळवले पस्तीस टक्के गुण. श्री यल्लमा देवीच्याच नगरीतून पस्तीस टक्केवाला विकास, सर्वच विषयात काठावर पास, गावकऱ्यांकडून सत्कार. श्री यल्लमा देवीच्या नगरीत वडिलांचा व्यवसाय सांभाळून व शेतातील कामे करून शिक्षण घेणाऱ्या विकास शिंदेची सध्या गावात एकच चर्चा. राज्यातील दहावीचा निकाल जाहीर झाला. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी यशाचं शिखर गाठलं. बी एस पाटील विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय आणि विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय सलगरे येथे शिक्षण घेत असलेला कोकळे गावचा विद्यार्थी विकास मारुती शिंदे याने कोणत्याही विषयात अनुत्तीर्ण न होता प्रत्येक विषयामध्ये पस्तीस टक्के गुण मिळवत उत्तीर्ण झाल्याने कोकळे गावकऱ्यांच्या वतीनं फटाके फोडत जंगी सत्कार केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पस्तीस टक्के गुण मिळवून महाविद्यालयीन शिक्षणाची पहिली पायरी चढणाऱ्या विकासने आता पुढे चांगले मार्क मिळवणार असल्याचे सांगितले आहे. टी एस न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
माझे नाव विकास मारुती शिंदे. अ, मला इयत्ता दहावीमध्ये पस्तीस टक्के सर्व विषयात मार्क मिळालेले आहेत. मा माझी अ, माझ्या शाळेचे नाव बी एस पाटील विद्यालय सलगरे. मी दहावीमध्ये त्या शाळेत शिकत होतो. अ, मला पस्तीस टक्के मार्क मिळण्याची अ, मिळण्याचे कारण म्हणजे मला काय तर मोठं करून दाखवायचं होतं, कोकळ्याचं नाव कुठं अ, इतिहासात घडव घडवायचं होतं, म्हणून मी पस्तीस टक्के मार्क पाडून अ, कोकळ्याचं नाव अ, रोशन केले. धन्यवाद.
पस्तीस टक्के मार्क मिळाले म्हणजे तुला आता कसं वाटतंय?
मला अ, सगळ्यात पहिल्यांदा तर धक्काच बसला, पण मी प्रत्येक पेपरात पस्तीस मा पस्तीस पस्तीस मार्काचंच लिहिलं होतं.
परिस्थिती कशी आहे?
घरची परिस्थिती आहे, चांगली आहे, मध्यम.
मग तुमचा व्यवसाय काय आहे?
अ, रॉयल चायनीज सेंटर.
म्हणजे तू वडिलांच्या व्यवसायामध्ये मदत करून सुद्धा तो एवढे मार्क मिळवला आहे, मग तुला त्याबद्दल काय वाटतंय?
होय. मला काय अभिमानच आहे. बस नव्वद टक्के पण पाडणारा मुलगा पासच होऊ शकतोय, पन्नास टक्के पण पाडणारा पासच होऊ शकतो. मी जर तसा जर पेपर लिहिला असता तर मला साठ पासष्ट टक्के मार्क सहज मिळाले असते.
बरं, इथून पुढच्या काळात तू जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे कसा?
होय, इथून पुढे मी अकरावी बारावी या ह्याच्यात मी जास्त मार्क पाडेन.